राजरोस लंपास, 59,300 रुपये घेऊन चोरटे फरार. CCTV फुटेजच्या आधारे पोलिसांचा शोध सुरू. कळवण तालुक्यातील महत्त्वाची बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या अभोणा शहरात दिवसाढवळ्या व्यापाऱ्याची बॅग चोरी करून तब्बल 59,300 रुपये लंपास केल्याची घटना आज शुक्रवार दिनांक 26 डिसेंबर रोजी अभोणा आठवडे बाजारात घडली. या घटनेमुळे व्यापारी वर्गासह नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. याबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार गेल्या 40 ते 50 वर्षापासून बाजारपट्टीचा व्यवसाय करणारे अभोणा येथील भुसार मालाचे व्यापारी दिगंबर निंबा मुसळे यांनी शुक्रवार बाजाराच्या दिवशी चणकापूर रोड परिसरात धान्य खरेदी विक्रीचे दुकान लावले होते. त्यांच्या पिकअप वाहनात 59,300 रुपये असलेली बॅग ठेवलेली होती. दुपारी सुमारे 12 ते 12:30च्या दरम्यान मोटरसायकलवरून आलेल्या दोन अज्ञात चोरट्यांनी संधी साधून ही बॅग हेरून चोरून नेली. ही बाब लक्षात येताच आजूबाजूच्या नागरिकांनी तात्काळ दिगंबर मुसळे यांना याबाबत माहिती दिली. मात्र तोपर्यंत चोरटे घटनास्थळावरून फरार झाले होते. त्यानंतर दिगंबर मुसळे यांनी तात्काळ अभोणा पोलीस ठाण्यात धाव घेत घडलेल्या प्रकाराबाबत तक्रार दाखल केली असल्याची माहिती त्यांनी दिली. या प्रकरणाचा तपास अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांचे मार्गदर्शनाखाली सुरू असून परिसरातील CCTV कॅमेऱ्यांच्या फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध घेण्यात येत आहे. दरम्यान बाजार परिसरात येणाऱ्या व्यापारी व नागरिकांनी रोख रक्कम हाताळताना अधिक काळजी घ्यावी व खबरदारी बाळगावी असे आवाहन अभोणा पोलिसांकडून करण्यात आले आहे. दिवसाढवळ्या घडलेल्या या चोरीच्या घटनेमुळे अभोणा शहरातील व्यापारी व नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले असून बाजार परिसरात पोलीस गस्त वाढवावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी देवेंद्र ढुमसे, अभोणा.
हा, मी दिगंबर निंबा मुसळे, आठवडे बाजार करतो एक साधारणतः 40 वर्षापासून. परंतु ही अत्यंत वाईट घटना अशी की न सांगतात ते मोटरसायकलवर दोन जण आले. मी माझ्या उद्योगात होतो, बॅग इथे ठेवलेली होती माझ्या पिकअपला साईडला आणि माझी नजर चुकून ते पूर्ण मोटरसायकल येऊन आणि त्यांनी जशी बॅग उचलली तशी डायरेक्ट तिथून पलायन झाले. परंतु मला माहीत नसताना मग मी पोलीस स्टेशनला गेलो, तिथे मी नोंद केलेली आहे आणि नोंद केल्यानंतर मला त्यांच्या CC कॅमेऱ्यात ते दिसले की हे बुवा संशयित असतील तर ते बहुतेक नांदुरीकडे पलायन झालेले दिसतात. साधारणतः माझी 59,300 रुपये त्या बॅगमध्ये होते हिशोब करून.
लवकरात लवकर. हां.
तेवढं प्लीज लवकरात लवकर बाकीचा तपास लावा आणि मला कॅश भेटावी माझी अपेक्षा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.